योग साधण्याकरिता परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजचे सामूहिक सामूहिक सेवक संमेलन धोप या गावी पार पडले असून त्या अनुषंगाने आज या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. तरी या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे रचेता व बुद्धीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आम्हा दुःखी कष्टी मानवाला एका परमेश्वराची ओळख करून देणारे व सुखमय जीवन जगण्याची प्रेरणा देणारे असे आपले सर्वांचे गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. प्रणाम महान त्यागी. तसेच आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले श्रीमान मनीरामजी बळवाई, ज्येष्ठ मार्गदर्शक वरठी, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून लाभलेले श्रीमान माझे माझे मार्गदर्शक योगेश भाऊ तुरस्कर, मार्गदर्शक भंडारा, यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले श्रीमान गणेशजी ठवकर, शेंडेजी, फंदेभाऊ, आमचे अतकरेजी, सार्वेजी, आदरणीय मंच, मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ वरिष्ठ मार्गदर्शक यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. बाबांनी मानव जागृती करता दिलेल्या चार तत्व, तीन शब्द, पाच नियम व आलेले अनुभव या विषयावर चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. तर आताच हा आपल्या समोर आत्ताच आपला आगासे भाऊनी सुंदरसं मार्गदर्शन केलं. मी माझे तुटपुंजे शब्द मांडण्याचा प्रयत्न करतो. पा आज हा सामूहिक स्नेह संमेलन, सामूहिक स्नेह संमेलन म्हणजे काय? सामूहिक सामूहिक म्हणजे सर्व, म्हणजे या ठिकाणी प्रत्येक जीव आहे आणि प्रत्येकाचे विचार हे वेगळे वेगळे आहेत आणि प्रत्येकाच्या विचारांना एकत्र आणून एक विचार एक भाव आणि एक परमेश्वरी शक्तीला जागृत करणे म्हणजे आमचा हा सर्वांचा म्हणजे मतभेद विसरून आमचा एकत्र एकत्र येऊन हा स्नेह मिलन आहे, स्नेहाचा मिलन आहे, म्हणजेच प्रेमाचा मिलन. आणि जिथं प्रेम आहे तिथंच दैवी शक्ती वास करते. कारण की बाबांनी आम्हाला प्रेम, बाबांनी भगवत गुणाचे तीन शब्द दिले आहेत, त्याच्यातला एक शब्द आहे म्हणजेच कोणता? प्रेमाने वागणे. प्रेमाने वागणे म्हणजे का? तर प्रेम म्हणजे वाणी, प्रेम म्हणजे विचार, प्रेम मात्र ते प्रश्न सुटावेत म्हणूनच हा सामूहिक संमेलन घेतल्या जाते. नाहीतर आम्ही आमच्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये चर्चा बैठक घेतच असतो आणि त्या चर्चा बैठकीमध्ये जात असतो. पण आम्ही सुरुवातीला जात असतो डोळे भाऊ, आमचे त्याग झाले, आमचे न होऊन झाले की आम्ही विसरून जातो. कारण का आमच्या मनामध्ये कुठंतरी कोणीतरी खटकते, आमच्यामध्ये असे कल्पना जागते की कोणी माझे ऐकत नाही, की कोणी आम्हाला बरोबर सांगत नाही, अशी भावना आमच्यामध्ये निर्माण होते. आणि कधी कधी असं होते, जर मी चर्चा बैठकीला जात नाही तर मला विनंती, प्रार्थना आणि तत्व शब्द नियम हे आम्हाला माहीत नाही का? आम्ही दुःखी होतो त्यावेळेस जात होतो, मात्र आज सुखी झालो तर आम्ही चर्चा बैठकीचा उल्लंघन करतो. कारण का या प्रस्तावनेमध्ये सांगितलं गेलं आहे की जी बैठक होते तिथं मात्र सेवक येत नाही बरोबर. तर आमच्यामध्ये ह्या अशा भावना ज्यावेळेस निर्माण होतील तर आम्ही कुठून जाऊ? पण तुम्ही तुम्हाला सांगतो की आम्हाला विनंती आणि प्रार्थनेमध्ये सांगितलं गेलं आहे, तुम्ही आपले घराने सांगण्यासाठी किंवा कोणाचे ऐकण्यासाठी जाऊ नका. फक्त आपल्या मनामध्ये एवढा विचार आणा की बाबांनी एक शब्द दिला आहे की बाबांच्या आदेशाचे वेळोवेळे पालन करीन, हा शब्द मात्र प्रत्येक सेवकासाठी आहे. तर प्रत्येक सेवकांनी त्या आदेशाचा पालन करण्यासाठी मात्र जावं आणि जेणेकरून प्रत्येकाला बोललेच पाहिजे हे आवश्यकता नाही. कारण का जी विचाराची देवाणघेवाण आहे हे मात्र चर्चा बैठकीच्या माध्यमातूनच होत असते. कोणीतरी अनुभव सांगते, कोणीतरी तत्वावर बोलते, कोणीतरी कोणत्या तरी गोष्टीवर बोलते, जेणेकरून आपण जरी बोललो नाही, आपण बसले असलो तरी मात्र आमच्या मनात शंकानुशंका जरी काही निर्माण होत असतील तर मात्र त्या त्याच्यातून दूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि तो मन निर्मल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सांगितले आहे की तत्वशब्द नियमाची ही शिदोरी आहे. ही शिदोरी प्रत्येक सेवकांनी कोण्या पद्धतीनं जोपर्यंत आणि चर्चा बैठकाची एक माध्यम आहे की तुम्हाला या शक्तीला ओळखणे आणि स्वतःमध्ये तिचा विश्वास निर्माण करणे आणि या तत्वशब्द नियमाला आचरणात आणून आपला जीवन सार्थक करणे हे मात्र चर्चा बैठकीच्या माध्यमातून आम्हाला माहीत माहीत होत असते. म्हणून.